शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहत आहे प्रकट महाराष्ट्र. श्री साई गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीने मोफत सर्व निदान व आयुर्वेदिक चिकित्सा शिबिराचं आयोजन. रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस श्री साई गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीने माघी गणेश उत्सव निमित्ताने मोफत सर्व निदान व आयुर्वेदिक चिकित्सा शिबिराचं आयोजन सकाळी अकरा ते तीन या वेळेत श्री साई गणेश मंदिर वास्तुविहार सेलिब्रेशन सेक्टर सोळा सतरा खारघर नवी मुंबई या ठिकाणी करण्यात आले होते. Doctor G D Pol foundation Y M T आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय खारघर नवी मुंबई यांच्या वतीने सांधेदुखी, त्वचारोग, स्त्रियांचे विकार, वैद्यत्व, सौंदर्य समस्या, लहान मुलांचे आजार, दमा, मधुमेह, पचनाचे विकार तसेच मूळव्याध, भगंदर, फिशर, शरीरावरील गाठी, हार्निया आदी आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे मोफत निदान व चिकित्सा उपलब्ध करण्यात आली होती. या आयुर्वेदिक चिकित्सा शिबिरासाठी वाय एम टी आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय स्त्रीरोग विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर मयुरा देवाडिगा, पंचकर्म विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर कल्पना घोलप, शल्यतंत्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, बालरोग विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संदीप राजपूत, शालक्यतंत्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर आदर्श शर्मा तसेच पदव्युत्तर विद्यार्थी doctor Bhagyashree Salunkhe, doctor Akanksha Patange, doctor Renuka Joshi, doctor Kritika Janathe, doctor Kshama Dhamankar, doctor Satish Gajjewar, doctor Siddhi, doctor Padma, doctor Pranali, doctor Vaishnavi Jugdhar आणि इंटर्नर्स संदीप मुंठे, प्रतीक्षा महाजन सहभागी झाले होते. तसेच C T L lab sector पंधरा यांच्या वतीने मोफत रक्त तपासणी, दंत चिकित्सा, जनरल बॉडी चेकअप व डॉक्टरांचा मोफत सल्ल्याचं आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. यावेळी माजी सभापती प्रभाग समिती अ पनवेल महानगरपालिकेच्या संजना कदम, संस्थापक समीर कदम, कार्यकर्ते, सभासद, शुभेच्छुक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने श्री साई गणेश मंदिर ट्रस्ट खारघरचे संस्थापक समीर कदम आणि doctor G D Pol foundation Y M T आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय शल्यतंत्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, शल्यतंत्र विभाग, doctor G D Pol foundation Kharghar यांच्यातर्फे आजच्या आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर खरं तर गणेश माघी माघी गणेशोत्सव या अ, निमित्ताने अ, आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये अ, सर्वसाधारणपणे सर्वच अ, विकारांसाठी अ, आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये स्त्रियांचे विकार, अ, तसेच शल्यतंत्रामध्ये सर्जरीच्या संदर्भात आणि डोळ्यांचे विकार आणि अ, पंचकर्मासंदर्भात या शिबिरामध्ये आयोजित करण्यात आल्यामुळे आणि अ, ह्या शिबिरामध्ये आज अनेक रुग्णांनी त्याचा लाभ घेतला आणि अ, शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले.
आज या ठिकाणी श्री साई गणेश मंदिर ट्रस्ट सेक्टर सोळा खारघर यांच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आ, येणाऱ्या तेरा तारखेला माघी गणेश उत्सवानिमित्त दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील अनेक वर्षापासून आपण विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य शिबिरांचं आयोजन करत असतो. यावेळेला आपण जी डी पोळ फाउंडेशन, त्याचप्रमाणे एरला मेडिकल वैद्यकीय कॉलेज यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे C T L lab sector पंधरा खारघर यांच्या सहकार्याने या ठिकाणी मेडिकल कॅम्प आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण बघतोय सकाळपासून विविध आरोग्य तपासण्या या ठिकाणी होत आहेत आणि सेक्टर पंधरा, सोळा, सतरा, अठरामधील अनेक नागरिकांनी या ठिकाणी आरोग्याची तपासणी केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना आवाहन करतो की इथे येऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यायची आहे. भविष्यात आपल्याला कोणता रोग होणार नाही याची काळजी घेण्याच्या दृष्टीने किंवा आपल्याला विविध प्रकारचे आजार असल्यास ब्लड ग्रुप ब्लड चेक करून त्याप्रमाणे त्याच्या चाचण्या या ठिकाणी करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. तरी माझ्या माझ्या आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण या ठिकाणी आरोग्याची तपासणी करून घ्यावीत. साई गणेश मंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या दोन दिवसामध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये या ठिकाणी आपण बघतो एक भव्य स्टेज उभारलेला आहे. त्या ठिकाणी संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या परिसरात असणाऱ्या लहान मुलांसाठी एक चांगला स्टेज उपलब्ध व्हावा असं या साई गणेश मंडळाच्या माध्यमातून नेहमीचा प्रयत्न असतो आणि त्याला लोकांचा चांगला असा प्रतिसाद देखील या ठिकाणी मिळत असतो. उद्याच्या दिवशी या ठिकाणी आमच्या गणेशाची मिरवणूक साई वास्तुविहार या परिसरात होणार आहे. या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊन आपण या ठीक आहे, कट.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?